नमस्कार, आपण आहोत सध्या शेणकुड येथील मन्याड नदीवर. आणि 2 दिवसापूर्वी या नदीवर चिमूटभर पाणी सुद्धा नव्हतं किंवा नदीचा तळ सुद्धा झाकलेला नव्हता. आणि आज पाहायला गेलं तर पूर परिस्थिती अशी आहे की मशीन बुडाली आहे, पूल वाहून गेला आहे, पाणी भरपूर आलेलं आहे. जाणून घेणार आहोत आपण, या गावचे सरपंच आहेत आपल्यासोबत.
अचानक रात्री मुसळधार पाऊस झाल्यामुळे मन्याड नदी ही दुथडी भरून वाहत आहे आणि या ठिकाणी जे पर्यायी पूल केला होता, नवीन पुलाचे इथं बांधकाम चालू आहे. पर्यायी पूल जो होता तो या पुरामध्ये वाहून गेल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील व शेणकुड परिसरातील मी नागरिकांना आवाहन करतो की येथे पूल क्रॉस करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, कारण की हा पूल वाहून गेल्याची या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. आणि शेणकुड परिसरातील नागरिकांना विनंती करतो की आपण नदीकाठी थोडंसं सांभाळून या ठिकाणी वावर करावा, एवढी विनंती करतो.
अंदाजे किती गावाचा संपर्क तुटला?
अंदाजे म्हणण्यापेक्षा हा जो रस्ता आहे तो राष्ट्रीय मार्ग म्हणून घोषित केला आहे. हा परभणी जाणारा रस्ता आहे. जवळपास परभणी जिल्ह्याचं आणि आपल्या लातूर जिल्ह्यातील बरेच काही गावं आहेत, त्यांचा हा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे.
लोकनेता मराठी न्यूज, गणेश मुंडे.